पालकमंत्री ऐकत नाहीत, त्यामुळे राजकारण करायचं तरी कशाला? चांगल्या कामाला सहकार्य करू, मी पक्ष सोडणार नाही, पण आमच्या घरातील कोणीच निवडणूक लढवणार नाही, असं म्हणत आमदार लक्ष्मण पवार यांनी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली आहे. आमदार पवार यांनी धनंजय मुंडे यांच्याकडून अन्याय केला जात असल्याची खदखदही व्यक्त केली आहे. आमदार लक्ष्मण पवार म्हणाले की दहा वर्षापूर्वी जे राजकारण होतं तसे आता राहिले नाही. ज्या दिशेने राजकारण जात आहे ते मनाला पटत नाही, नैतिकतेला बरे वाटत नाही, त्यामुळे आपणच बाजूला झालेलं बरं म्हणून मी हळूहळू सर्व मनाला न पटणाऱ्या बाबीतून बाजूला होत आहे. कुठलीही उमेद राहिलेली नाहीये. काम करत असताना सोबतचे आणि वरचे बळ देणारे असले तर आणखी गतीने काम होतं. आता अशी परिस्थिती राहिली आहे का, अशी खंत त्यांनी सध्याच्या राजकारणाबद्दल व्यक्त केली आहे. पक्षांतर करण्याबद्दलच्या चर्चेवर बोलताना आमदार पवार म्हणाले पक्षांतर करण्याबद्दलच्या चर्चेवर बोलताना आमदार म्हणाले की माझ्याबद्दल मतदारसंघात अफवा पसरवल्या जात आहेत. मी दल बदलू नाही. ज्या पक्षाने आपल्याला संधी दिली त्या पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांपैकी मी नाही. नाराजी जरूर आहे, परंतु पक्ष सोडणार नाही. विनाकारण वेगळ्या चर्चा करण्यात अर्थ नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. दोन अडीच वर्षापूर्वी आम्ही सत्तेत गेलो. तीन पक्षांचं सरकार आहे. खूप काही अपेक्षा होत्या, परंतु त्या पूर्ण झालेल्या नाहीये, अशी नाराजी आमदार लक्ष्मण पवार यांनी व्यक्त केली आहे. मी ज्या जनतेचे प्रतिनिधित्व करत आहे त्यांच्या व्यथा मांडण्याची माझी जबाबदारी आहे की नाही? गेवराईमध्ये एक चांगला तहसीलदार मागितला होता, जो नियमात काम करणारा असेल. जेवढे तहसीलदार गेवराईत आले ते सर्व वाळूवाल्यांशी संगमत करणारे होते. वाळूवाल्याविरोधात लढा दिला, त्याला बळ देणारे अधिकारी हवे होते. पालकमंत्र्यांकडे तहसीलदारांच्या तक्रारी केल्या, त्या पालकमंत्र्यांनी कधीही गांभीर्याने घेतल्या नाही, असं म्हणत आमदार लक्ष्मण पवार यांनी धनंजय मुंडेकडून सहकार्य मिळत नसल्याचं सांगितलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.